नमस्कार सगळ्यांना. तर कसे आहात सर्व? सगळेजण छानच असणार. तर सकाळची पुन्हा एकदा अशी छान अशी सुरुवात झालेली होती. मला तर आंघोळ केली का नाही एकसारख्या शिंका चालू होतात. ॲलर्जिक सर्दी होती की काय होतं नक्की मला पण नाही समजत आहे, पण आंघोळ केली की एकसारख्या शिंका चालू होतात, थोड्या वेळ तरी तसंच होतं आहे. तर आज मग करायचे होते छोले. छो चहा ठेवला आधी मला, कारण थंडी खूप वाजायला लागली सकाळची. चहा ठेवून मग कुकर लावून घेतला मी. तोपर्यंत छोले पण शिजतात आणि पीठ मळून घेतलं होतं चपातीसाठी. आणि इथं माझा चहा तयार झाला होता. आधी शांत बसून चहा घेतला. तर चहा घेतला म्हणजे कसं पुढच्या कामासाठी एनर्जी येते, त्यामुळं चहा घेतला आधी बसून. चहा सोडायचा म्हणते, पण सध्या कंडिशन अशी होती की चहा सोडायचा का जीव सोडायचा असं होतं. खूप थंडी पडते आणि चहा घेतल्याशिवाय तर मला काहीच हे होत नाही, त्यामुळे चहा माझ्याकडून सुटना झालेला आहे. तर मग स नंतर आरवच्याही शाळेचा टायमिंग झालेला होता. आणि हे आमचं असं रोजचं नाटक आहे. आरव शाळेत चालला की हा त्याच्या मागं जाणार आणि मला बाय बायच करणार तिथून. त्याला कसं तरी समजून घरात आणावं लागतं. खूप रडारड होते, पण समजून घालून आणावं लागतं त्याला घरामध्ये. आणि मग त्याचा नाश्ता राहिलेला असतो, त्याच्यासाठी आज सुजीची खीर केली होती. त्याने छान एन्जॉय करत ती खाल्ली आणि माझ्या पुढच्या कामाला मी लागले. तोपर्यंत तो आज पंपासोबतच खेळत होता. अजून मला आज बेडशीट वगैरे झटकून घ्यायचे होते, सगळे चेंजेस करायचे होते, बेडशीट चेंज करायचं होतं, कुशन कवर चेंज करायचे होते, कारण चार दिवसातून ते चेंज केले तर ठीक. लहान मूल घरात असलं का नाही खूप घाण होतात सोफ्याचे कवर, कुश बेडचे कवर वगैरे घाण होतात. जनरली या बेडवरती आरवच झोपतो आमचा, पण त्याला पण छान वाटतं असं घाण जर झालेलं असलं तर तोही झोपत नाही. त्यामुळं दोन चार दिवसातून मला ते चेंज करावेच लागतात, नाहीतर तो चिडतो. तर माझं हे आवरून झालेलं होतं आणि आरुषचा खेळ तसाच चाललेला होता. अजूनही त्या पंपासोबत तो खेळत होता टी व्ही बघत. त्याला टी व्ही लावून दिलेला होता, यूट्यूब किड्स वगैरे लावून दिलं की तोही त्यामध्ये रमून जातो. आणि हा पंप मला ठेवून द्यायचा होता, पण तो हातातून काय सोडतच नव्हता. त्यामुळे आता म्हणलं नंतर बघूया त्याला ठेवायचं, तोपर्यंत खेळू दे. तर संध्याकाळी मला आज गेले होते स्वामी समर्थांच्या इथं दर्शनाला. द दत्त महाराजांचं पारायण चालू असल्यामुळे ते असे ग्रंथ वगैरे ठेवलेले होते. आणि तिथे एक वातावरण असं वेगळीच ओन एनर्जी असते की नाही, पॉझिटिव्ह एनर्जी आपण जी म्हणतो ती मंदिरात गेल्यानंतरच आपल्याला फील होती. तिथं दर्शन वगैरे घेतलेलं, त्यांचा होम वगैरे झालेला होता. आता हा तर हा जुना व्हिडिओ मी एडिट करून आज टाकलेला आहे, माझ्याकडून राहून गेलेला होता हा टाकून द्यायचा. आणि म्हणतात ना, आपण जे करतो तेच लहान मुलं आपलं अनुकरण करतात. इथं आरव आमचा जो खेळेल करेल ते आरुष त्याचं बघूनच तो करत होता आणि त्याच्या पाठीपाठीमागं असा फिरत राहता.
इथं तो झाडावर चढला. मी त्याला सांगत होते की त्या झाडावर चढू नकोस, तर तो पण ऐकत नव्हता. आणि त्याचं बघून याला चढायचं होतं झाडावरती, पण त्याला काही ते जमणार नव्हतं अजूनपर्यंत. लहान असल्यामुळे त्याला ते जमणारच नाही ना झाडावर चढायला. ते म्हणतातच ना की मोठ्या माणसाने पण प्रत्येक कृती आपली विचार करून करायची असते, कारण लहान मूल ते अनुकरण करणारच आपलं बघून. इथं औदुंबराचं झाड होतं आणि त्याच्यासमोर पादुका ठेवलेल्या होत्या. आरव तिथं पाया पडला, पण याला साखर खायची होती तिथली. त्याला आता लगेच पाया पडायच्या नव्हत्या, आधी साखर खायची होती आणि ते आरव जबरदस्ती पाया पडायला लावत होता त्याला. तोही तसंच जरासं केला, पण त्याला साखरच खायसाठी तो थांबलेला होता. पण नंतर त्याच्या मनाने तो पाया पडला. तर भेटू नेक्स्ट व्लॉग, तोपर्यंत बाय.